Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार.
नमस्कार, अ, माझं नाव Rajendra Muralidhar Kharat, Shivsahyadri career academy, Shivsahyadri rescue team यांचा हा मल्हार आहे आणि आज त्याने तिसऱ्याच मैदानात गट पास केलेला आहे.
बर, तर आता ह्याच्या अगोदर किती वेळा पळलाय, काय कुठल्या बैलावर पळलाय, त्या संदर्भात थोडं सांगा.
याच्या अगोदर पसरणीलाच पहिल्या मैदानात पळला होता, त्यानंतर दुसऱ्या मैदानात देगावला पळला आहे. टाकाटाकीत बैल मागे राहिलेला आहे आणि बैलाला गती म्हणाल तर प्रचंड गती आहे.
बर
शेजारचा बैल पळेल तसा बैल पळतो आणि कुठलीही गाडी केव्हाही मारू शकतो असा बैल आहे.
बर आता कोणाबर आजचा आज कोणाबर पळला बैल?
आज चंदर म्हणून बैल होता सातारचा, त्या बैलावर पळलाय माळवडीचा चंदर.
कुठला? बर बर आता त्यांचा
त्याच्याबरोबर गट क्रमांक सत्तावीस मध्ये तास क्रमांक चार मध्ये पळली आणि सेमीला सेमी क्रमांक पाच तास क्रमांक चार सेमीला दोन नंबरला गाडी उतरली.
बरं, बैलाचा पळ कसा आहे? बैलाच्या पळाबद्दल जराशी सांगा.
बैलाचा पळ शेजारचा बैल जसा पळ लावेल तसा आपला बैल पळ लावतो.
हा,
बैला कुठंच सुट्टीलाही कमी नाही आणि फिनिशिंगलाही बैल कमी नाही आहे.
बरं, आता तीन मैदान झाल्यात तुम्ही सांगताय, अजून त्याचं भविष्य लय आहे.
हो,
तर आता भविष्याच्या दृष्टीनं काय बघता तुम्ही त्याच्याकडं?
अजून असं भविष्याबद्दल काय केलं नाही. आपण जसं कष्ट करू, आपण तो एक दगडाचा आकार आहे, आपण त्याला जसा आकार देऊ तशी त्यातून मूर्ती घडणार आहे.
हं हं
बैलावर काय नाही, घडवणारावर सर्व काय आहे.
बरं, आता पब्लिकनं गाडी लागते, आता पब्लिकनं कसा पळतो बैल
आतापर्यंत आमची तीनच मैदान झाले, तर आतापर्यंत पब्लिकला गाडी लागलेली नाही. त्याबद्दल मला पब्लिकबद्दल, ह्या बैलाच्या पब्लिकबद्दल काही माहीत नाही आहे.
म्हणजे सांगू शकत नाही आपण, अजून पळला नाही कडन, तरी बी लागला तरी चांगला पळेल.
हा, भविष्यात काय सांगू शकत नाहीये. नक्कीच नक्कीच पळेल, ह्या विश्वास आहे बैलावर, ह्या प्रचंड विश्वास आहे.
वैशिष्ट्य म्हणजे खोंड हा Shivsahyadri career academy Rajendra Kharat sir force one commando यांचा आहे आणि ते अकॅडमी पण चालवतात आणि म्हणजे हा नाद जोपासतात बरोबर.
बर
आजपर्यंत आर्मी पोलीसमध्ये बरीच पोरं भरती केली, स्वतः ट्रेनिंग देतात, त्यांच्यासोबत स्वतः रनिंग बिनिंग करून आम्ही पण त्यांचे शिष्य आहे, त्यांच्यासोबतच ह्याला त्याप्रमाणे ट्रेनिंग चालू आहे. म्हणजे ह्याला कशाची कमी नाही ह्याच्या ट्रेनिंगच्या बाबतीत, जसे विद्यार्थी घडवले तसाच घडवला ह्याला.
बर
तिसरंच मैदान आहे आज आणि माळवाडीचा चंदर एक नंबरचा बैल आहे, टॉपमध्ये पळणारा, पण बैल त्याच्याबरोबरच पळला तिसऱ्या मैदानात असून पण, म्हणजे उन्नीस बिन्नीस चालला तो बैल. आपला शहाणा होता, सरांनी नियोजन केलं आणि बैल आज गट चांगल्या फरकाने काढला. आदत आहे, सोळा महिन्याचा खोंड आहे. दुसऱ्याच्या मैदानात गट काढला आणि सेमीला टाकाटाकी थोडं मार खाल्ला आम्ही. पण खोंडाची अशी ताकद आहे की टॉप टू बॉटम खालपासनं चांगलाच पळतोय, जसा जेवढा पळवल तेवढा पळतोय खोंड, असा विषय.
बरं, तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव निशांत खरात.
काय करता तुम्ही?
मी मुंबई पोलीस आहे.
बरं, आता इकडे कसं काय वेळ आता काय कसं काय?
इकडे आपलं असं सुट्टी असली की यायचं, एक दोन दिवस सुट्टी असली की आपलं यायचं, परत आपलं ड्युटीवर चालू.
बर बरं, आता नाद हा तुम्हाला पहिल्यापासून?
नाद पहिल्यापासूनच आहे. आमचा वाडीत आबा जायगुड यांचा नखऱ्या पळायचा, त्या आम्ही म्हणजे महेश नाना जायगुडे यांच्या टेम्पोमध्ये त्या पायात बसून जायचो.
बर
त्याच्यानंतर मग तिथनं बसणं नाद चालूच आहे आमचा. परत आमचा वायगानांचा आत्ता दत्ताभाऊ काळे यांचा बंदूक पळतोय, त्यासोबत पण असतोय आम्ही. म्हणजे आपल्याकडे पण होती, पण आता जमत नाही ते ड्युटीमुळे, त्यामुळे बैल विकून टाकले असं.
बरं, आता परत आता हे आजचं मैदान झालं, आता पुढचं नियोजन काय असणार?
आता ह्याचं पुढचं नियोजन एक पंधरा दिवसाचा तरी गॅप, कारण आदत आहे ना आणि आपल्याला भविष्य बघायचं याच्यात, त्याच्यामुळे जास्त दाट आणून फायदा नाही. त्याला पंधरा वीस पंधरा वीस दिवसाचं त्याच्यानुसार पळवायचा त्याला. दुसरा चौसा झाल्यानंतर
आता डायरेक्ट मैदानात पळवणार का ट्रेनिंग त्याला देणार?
नाही ना, मैदानात ट्रेनिंग घरी चालू असते त्याचं, चालवणं हे करणं ते सरांच्या ह्यानं चालू असतंय. मैदानात डायरेक्ट आता त्याला.
बरं, आता वासरू आपलं घरचं का विकत घेतलं?
घरच्या गायचा खोंडे, घरच्या गायचा खोंडे, दोन तीन गायी आहेत सरांच्या, आणि डोंगरात मोकळा असतो, त्यांच्यासोबत मोकळा असतो खोंड.
घरच्या गाईच.
घाटाच्या सुरुवातीला त्यांचं घर आहे, तिथनं वरती डोंगरात चरायला यायला त्याला नेतात.
मल्हार वासराविषयी आमच्या सांगायचं झालं तर राजेंद्र खरात सर यांनी जसे विद्यार्थी घडवल्यात, म्हणजे अगदी शिस्तीप्रमाणे शिस्तीत विद्यार्थी घडवलेत. त्यांचे विद्यार्थी कुठेही व्यसनाधीन होत नाहीत, काय होत नाहीत. त्याप्रमाणे त्यांनी हा मल्हार घडवलाय आणि घडवतायत अजून सुद्धा. आज भविष्यात उद्या हे वासरू हिंदकेसरी झाल्याशिवाय राहणार नाही, हा मी शब्द तुम्हाला आत्ता देतो. शंभर टक्के हे वासरू हिंदकेसरी होणार. आत्ता तुम्ही तिसरंच मैदान आहे तर बघताय कसं पळतंय, काय सगळं गुण हे सगळं निकालाव वाढतंय, सगळं विशेष म्हणजे विशेष गुण आहेत सगळे याच्यात. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर सरांच्या पहिल्यापासून खिल्लार गायी आहेत, म्हणजे त्यांच्या आजोबांपासून खिल्लार गायी पहिल्यापासून आहेत. पण आजपर्यंत नाद त्यांना नाद सरांना होता पहिल्यापासून, पण ते फोर्स वन कमांडो असल्यामुळं त्यांना काय त्यांचा नाद त्या वयात जोपासता आला नाही. पण सरांनी आता अकॅडमी सोबत त्यांचा नाद जोपासण्याचा प्रयत्न केलाय आणि खिल्लार गायी त्यांच्या घरच्याच चांगल्या क्वालिटीच्या गाय आहेत, म्हणजे नसले एकदम प्रॉपर नसले त्यांच्या घरच्या गायींचं, डोंगरात चरून येतात गायी, अजिबात असं काय विदाऊट एका जागेवर बांधून बिंदून नाही. त्यामुळं वासराच्या अंगात सुद्धा तशीच रग आहे, गायींमध्ये जशी रग आहे, बाबा बिबट्या जरी आला तरी त्याच्यावर हल्ला करायची ताकद, तसं वासरू एकदम रग आहे वासराच्यात. त्याला असं काय वेगळा असा काय खुराक नाही, काय नाही, आपलं जे आहे ते घरी घरच्या बैलांना असतं त्याप्रमाणेच आहे. एक नंबर सरांनी त्यासाठी आता कष्ट घेतलेत आणि अजून सुद्धा कष्ट घेत राहतात. आणि अजून एक सांगायचं झालं तर त्यांच्या खिल्लार गायींच्या वासरांना वाव मिळावा आणि खिल्लार गायचं अजून संगोपन वाढावं ह्या दृष्टीने सुद्धा सर प्रयत्न करतायत आणि त्या पद्धतीने त्यांची वाटचाल सुरू आहे. धन्यवाद.
बरं, आता त्याला काय खुराक काय असतं त्या संदर्भात जरा.
खुराक खुराकाविषयी सर सांगतील तुम्हाला.
बर, आता किती जण आलाय तुम्ही आज मैदानावर?
आता मैदानात आम्ही जवळ असल्यामुळे जवळजवळ दीडशे दोनशे जण आलोय आम्ही. हा.
त्या खुराक आणि त्याचं सराव काय काय करून घेता आणि खुराक काय काय असतं ते सांगा.
स- अं, खुराकाविषयी सांगायचं म्हणलं तर मी जे खाल्लं नाही, मी एक खेळाडू होतो, मी एक राज्यस्तरीय खेळाडू होतो. त्यानंतर फोर्स वन कमांडो आहे, C I J W course Assam हाही कोर्स केलेला आहे आणि एन एस जी कमांडोही होतो. मी स्वतः जे खाल्लं नाही ते मी त्याला देतो, जसे की मोड आलेले पदार्थ, अजून वेगवेगळा एक अ, हे असतो, तो माझा घरचा मी वैयक्तिक बनवला तो खुराक, हे मी त्याला देतो. अ, जर तुम्ही योग्य प्रथिनायुक्त आहार दिला तर त्याला ते रिझल्टमध्ये रूपांतर होतं. आणि खिल्लार बैल याच्याविषयी जर बोलाल तर तुम्ही ज्याप्रमाणे त्याचे कष्ट घ्याल, एकदा तरी ते तुमचं नाव गे केल्याशिवाय राहणार नाही आहे.
आणि खर तर एकोणीस तारखेच्या मैदानाला मैदान तीन दिवसावर आलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोथिंबीरीचा वीस गुंठेचा प्लॉट होता.
त्याला बोलायला सांगितलं की तुम्ही बोला ना. नाही नाही. ओय शुभम, बोल ना. अरे बोल ना.
पण.